आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी आजही पंढरपूरच्या वारीत वारकऱ्यांच्या ओठावर आहे. आळंदीच्या प्रत्येक वाऱ्यात, प्रत्येक कणाकणात जिथे ज्ञानेश्वर माऊलींच्या भक्तीची गंध दरवळते. हो, ही कथा आहे संत ज्ञानेश्वर महाराजांच्या संजीवन समाधीची. ज्ञानोबा mauli नाव घेताच आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं त्या अल्पवयात प्रचंड ज्ञान मिळवलेला एक तेजस्वी संत. फक्त एकवीस वर्षाचा, पण किती मोठं आयुष्य जगले ते. बालपणापासून दुःख, वेदना, समाजाचा तिरस्कार, पण तरीही मनात केवळ एकच गोष्ट, प्रेम, सेवा आणि भक्ती. ज्ञानेश्वरीसारख्या अमूल्य ग्रंथातून ज्ञानोबांनी गीतेचं सार मराठी जनतेपर्यंत पोहोचवलं. सोप्या भाषेत, सामान्य माणसालाही समजेल असं ज्ञान, जे माणूस मोठं करतं, अंतरातला अंधार दूर करतं. पण त्या काळात माऊलींच्या मनात एकच विचार घर करू लागला होता, हे देहधारण संपवायचं आणि संजीवन समाधी घ्यायची. लोक विचारायचे, mauli तुम्हाला असं का वाटतं? mauli हसायचे, शांतपणे म्हणायचे, माझं काम पूर्ण झालंय, आता माझं अस्तित्व भक्तांच्या मनात राहणार. मी शरीराने नाही, पण आत्म्याने तुम्हा सर्वांमध्ये असणार. आणि मग तो दिवस आला, एकोणतीस नोव्हेंबर बाराशे शहाण्णव, कार्तिक वद्य त्रयोदशी. संपूर्ण आळंदी गावभर एक वेगळीच शांतता पसरली होती. वारकरी, भावंड सगळे माऊलींच्या सभोवती जमा झाले. ज्ञानेश्वर महाराजांनी त्या लहानशा खोलीत ध्यानमग्न होऊन गेले बसले. डोळे मिटले, ओठांवर फक्त एकच ज्ञान, विठोबा विठोबा. त्या क्षणी संपूर्ण वातावरणात एक तेजस्वी प्रका प्रकाश पसरला. गंगेच्या पाण्यासारखी शांती आणि भक्तीचा महासागर. सगळे रडले, पण mauli म्हणाले, रडू नका, मी कुठेच जात नाही, मी इथेच आहे, तुमच्या प्रत्येक नामस्मरणात, प्रत्येक हरिपाठात आणि भक्ताच्या हृदयात. आजही आळंदीच्या त्या समाधीस्थळी उभं राहिलं, डोळे मिटले तर वाटतं जणू mauli आपल्याला म्हणतायत, जगा प्रेमाने, जगा भक्तीने आणि पंढरपूरच्या वाटेवर वारकऱ्यांच्या ओळीत माझ्यासोबत चालत राहा. कारण संत कधी जात नसतात, ते फक्त आपल्या मनात, आपल्या ओठांवर, आपल्या श्वासात ज्ञानोबा mauli तुकाराम असं होऊन राहतात. जय जय.